जर तुमच्याकडे दुचाकी, चारचाकी किंवा रस्त्यावर धावणारं कुठलंही वाहन असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे.
1 मार्चपासून ना, 1 एप्रिल.
कारण जो मोटर परिवहन विभाग आहे त्या विभागाची जी केंद्र सरकारची अधिसूचना आहे 2019मधली, त्या अधिसूचनेनुसार तुमच्या वाहनाला आता HSRP number plate बंधनकारक करण्यात आलेला आहे. म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट जी आहे, तुमच्या वाहनाला जी आधी नंबर प्लेट राहायची ती बदलवणं तुम्हाला अनिवार्य राहणार आहे. आणि सध्या मी आहे अमरावतीच्या परिवहन वाहतूक विभागामध्ये. या ठिकाणी या विभागाचे जे सहाय्यक परिवहन अधिकारी आहेत ते माझ्यासोबत आहेत, सिद्धार्थ ठोके सर. त्यांच्याकडनं आपण या नंबर प्लेटबद्दल जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे तुमचं Lokmatमध्ये. काय सांगाल, ही जी HSRP number plate आहे हिचं नेमकं महत्त्व काय आहे?
ॲक्च्युली HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. केंद्र शासनाच्या मोटर वाहन नियम 50नुसार हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे आणि 2019 मार्च तेव्हापासूनच्या ज्या उत्पादित गाड्या आहेत त्यांना ऑलरेडी कंपनी फिटेड HSRP येतात. पण आता शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की वाहनांची सिक्युरिटी आणि वाहन वापरणाऱ्यांची सिक्युरिटी या अनुषंगाने शासनाने निर्णय घेतलेला आहे की मार्च 2019 पूर्वी ज्या उत्पादित झालेल्या गाड्या आहेत तर त्यांच्यासाठी पण HSRP compulsory करण्यात आलेला आहे. तर ह्या HSRPमुळे काय होणार आहे की वाहनांची ओळख पटवणे आणि नंबर बदली वगैरे करणे हे जे प्रकार आहेत त्यांना आळा बसेल. म्हणजे वैयक्तिक सुरक्षा प्लस राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाची कामगिरी आहे जी आपल्याला करायची आहे.
याचा नेमका फायदा कसा राहील वाहनधारकांना, चालकांना आणि RTO विभागाला नेमका काय फायदा राहील याचा?
काय होणार आहे, HSRP ही आता HSRP आहे, ही कम्प्लिटली फुल्ली फिट आहे आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं टॅम्परिंग किंवा बदल होऊ शकत नाही. म्हणजे हे जर काढायचं असेल तर हे तुटून जाईल, म्हणजे हे कम्प्लीट रिपीट केलेलं आहे, त्यामुळे हे ह्याच्याशी छेडछाड करणे शक्य नाही. त्यामुळे वाहनाची ओळख पटवणे शक्य होणार आहे आणि वाहनांची नंबर प्लेट बदलून जे गुन्हे होतात किंवा त्यांना आळा बसण्यास आपल्याला मदत होऊ शकेल.
सर, जे ट्रक राहतील, जे ST महामंडळाच्या गाड्या आहेत वगैरे किंवा सरकारी गाड्या आहेत 2019 पूर्वीच्या ज्या टॅक्सी पासिंग आहेत त्यांनासुद्धा हे अनिवार्य राहणार आहे.
2019 पूर्वी मार्च जेवढ्या गाड्या मॅन्युफॅक्चर्ड आहेत त्या सर्वांना HSRP लावणं कंपल्सरी आहे.
आणि एकूण एक महत्त्वाचं, याची नेमकी प्रक्रिया कशी असणार आहे, लोकांनी कुठे अप्लाय करायचा, त्यांना ते अलॉट कसं होणार आहे, काय प्रक्रिया नेमकी?
शासनाने यासाठी ऑनलाईन पोर्टल डेव्हलप केलेलं आहे. transport.gov.in या पोर्टलवर गेले तर तिथे 3 स्पेसिफिक वेंडर्स नेमलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी. त्याची यादी पण तुम्हाला मिळेल. त्यानुसार स्पेसिफिक वेंडरच्या पोर्टलवर जाऊन आपण ऑनलाईन रजिस्टर केलं आणि स्लॉट बुकिंग केल्यानंतर त्या वेळेला तिथे गेल्यावर आपल्याला HSRP बसून मिळेल.
रजिस्ट्रेशनसाठी त्या वाहनधारकाकडे नेमकं काय असणं गरजेचं आहे, कुठले कागदपत्र त्याने तयार ठेवायचे आहेत, काय असं माहिती आहे?
वाहन मालकाने सर्व मूळ वैध कागदपत्र घेऊन तिथे जाणं अपेक्षित आहे.
नेमके कुठले कागदपत्र?
मुळात सगळ्यात महत्त्वाचं आहे RC आणि मूळ मालक तिथे जाणं गरजेचं आहे.
आता या ठिकाणी आपण जी नंबर प्लेट पाहतोय, हे जे यावर आकडे आहेत, त्या आकड्यांचा नेमका अर्थ काय आहे? कारण आपण BH जी पासिंग पाहिलेली होती, त्या BH पासिंगचा एक स्पेसिफिक अर्थ होता. आता या आकड्यांचा नेमका अर्थ कसा असणार आहे?
हे म्हणजे महाराष्ट्र, हे 04 ठाणे, ही त्याची सिरीज आणि हा नंबर.
0 म्हणजे 1 ते 9999मधला हा नंबर आहे. ही आपली regular number plate.
ज्या ज्या भारत पासिंग गाड्या होत्या त्यांच्यासाठी सुद्धा हे अनिवार्यच असेल.
Yes, Bharat passing असू द्या किंवा आपलं महाराष्ट्र स्टेटचं पासिंग असलं तरी.
अमरावती जिल्ह्यात सध्या हा जो नंबर आहे, नंबर प्लेट अलॉट करणारे किती हे आहेत, सेंटर्स आहेत सध्या?
संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी 3 व्हेंडर्स नेमलेले आहेत. अमरावतीसाठी रोज मार्टा सेफ्टी म्हणून आहे, त्यांचं पोर्टल आहे, तर ते आपल्याला इथे अमरावती जिल्ह्यासाठी HSRP पुरवतील.
शासनाने सांगितलं की 31 मार्च पूर्वी ह्या नंबर प्लेट लावणं गरजेचं आहे. जर 31 मार्च पूर्वी कोणी या नंबर प्लेट नाही लावल्या तर नेमकी परिवहन विभाग काय कारवाई करणार आहे?
आम्ही तर सर्वांना आपल्यामार्फत आणि इतर माध्यमातून पण आवाहन करत आहोत की HSRP लावून घ्यावी लवकरात लवकर. ऑनलाईन प्रक्रिया आहे, त्यात कुठली तुम्हाला तक्रार असेल किंवा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही कार्यालयाला भेटू शकता किंवा त्या ऑनलाईन पोर्टलवर पण तुम्ही ते नोंदवू शकता. तर 31 मार्चपूर्वी हे सर्वांनी करणं अपेक्षित आहे.
एकूणच 31 मार्च पूर्वी जर ही प्रक्रिया पूर्ण नाही केली वाहनधारकांनी तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. आपण या ठिकाणी ही नंबर प्लेट पाहू शकतो. या नंबर प्लेटला हे जे दोन खिळे ठोकलेले आहेत, रिबीट ठोकलेले आहेत, तर हे कायमस्वरूपी आहेत आणि ही नंबर प्लेट त्यामुळे निघणार नाही आणि ही जर निघाली तर निश्चितपणे त्यांच्यावर संशय घेतला जाऊ शकतो ती नंबर प्लेट जर तुटली तर, कारण हे कायमस्वरूपी अशा पद्धतीनं फिट केलेलं आहे. तर एकूणच तुमच्याकडे सुद्धा जर कुठलं वाहन असेल तर त्या वाहनाला तुम्ही HSRP number plate लावणं आता अनिवार्य झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ही जी प्रक्रिया आहे ऑनलाईन ती ऑनलाईन पद्धतीने लवकरात लवकर पूर्ण करावी असं सुद्धा आम्ही आवाहन करतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा आणि तुमचे जे मित्र असतील, नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. अवकाश बोरसे, Lokmat डिजिटल, अमरावती.